नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. 12 ऑक्टोबर 1707 रोजी खेड कडूस येथे ताराबाई व शाहू महाराज यांच्यात लढाई झाली. स्वराज्याची अस्मिता होत्या महाराणी ताराबाई. तब्बल 7 वर्षे दिली औरंगजेबाशी यशस्वी झुंज. 3 वर्षांपूर्वी स्वराज्याची अस्मिता होत्या महाराणी ताराबाई. तब्बल 7 वर्ष औरंगजेबाशी यशस्वी झुंज. औरंगाबाद महाराष्ट्राचा गौरवशाली शिव इतिहास घडला तो सह्याद्रीच्या साक्षीने. सह्याद्रीचे कणखर कडे, गड, किल्ले, बुरुज आजही शिवाजी महाराज आणि स्वराज्याच्या इतिहासासाठी साक्ष देतात. इतिहास नुसताच घडत गेला नाही, तर तो विविध पैलूंनी समृद्ध होत गेला. इतिहास घडला तो घडला कर्त्या व्यक्तींच्या कर्तृत्वावर. त्यात कर्त्या स्त्रियांचा देखील सहभाग होता. अशीच एक कर्तबगार स्त्री होती कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याच्या संस्थापिका आणि शिवाजी महाराजांचे पुत्र महाराज राजाराम यांच्या धर्मपत्नी महाराणी ताराबाई. महाराज राजाराम आणि ताराबाई यांना आजच्या दिवशी 9 जून 16 पुत्ररत्न प्राप्त झाले होते. त्यानिमित्ताने महाराणी ताराबाई यांच्या कार्याविषयी माहिती देत आहे. कोल्हापूरच्या छत्रपतींच्या गादीची संस्थापिका, शिवाजी महाराजांची सून, महाराज राजाराम यांची धर्मपत्नी आणि हंबीरराव मोहिते यांची कन्या होती महाराणी ताराबाई. 1683 ते 84 च्या सुमारास ताराबाईचा विवाह महाराज राजाराम यांच्याशी झाला. स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी आलेल्या मोगल सैन्यांनी रायगडास वेढा घातला तेव्हा 5 एप्रिल 1689 रोजी जिंजीला जाण्यासाठी ताराबाईंनी महाराज राजाराम यांच्या समवेत रायगड किल्ला सोडला. राजाराम जिंजीला गेले तेव्हा ताराबाई रामचंद्र नीलकंठ यांच्या योजनेप्रमाणे मोगल सैन्याला चुकवीत विशालगड व इतर गडांवर काही वर्षे राहिल्या. त्यानंतर रामचंद्र पंतांच्या सहवासात ताराबाईंनी मुलकी व लष्करी व्यवहाराचे शिक्षण घेतले. ताराबाई, राजसबाई आणि अंबिकाबाई 1694 मध्ये जिंजीला पोहोचल्या. 9 जून 1696 ला ताराबाईंनी जिंजी किल्ल्यावर मुलाला जन्म दिला. त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. 2 मार्च 1700 रोजी महाराज राजाराम यांचा मृत्यू झाला. येथूनच महाराणी ताराबाई यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. छत्रपती संभाजीराजांची पत्नी म्हणजे मराठा राज्याची राणी आणि राजपुत्र येसुबाई आणि शाहू मुघलांचे कैदी बनले. मराठ्यांचे गडकोट, जंजिरे प्रदेश भराभर मुघलांच्या हाती पडले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठा राज्याचा अंत झाला असे काही वाटत असताना या राज्याची धुरा महाराणी ताराबाई यांनी आपल्या हाती घेतली. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राज्यकारभाराची सर्व सूत्रे त्यांनी आपल्या हाती घेतली. मराठा सैन्यातले शूर सरदार संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्या साथीने महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाच्या मोगल सैन्याला सतत हुलकावणी दिली. घोडेस्वारीमध्ये निपुण असलेल्या ताराबाई अत्यंत बुद्धिमान, तडफदार होत्या. त्यांना युद्ध कौशल्य आणि राजकारणातल्या उलाढालींचे तंत्र अवगत होते. इसवी सन 1700 ते 1707 या काळात शिवाजी महाराजांच्या या सुनेचा तडफदार धोरणामुळे आणि औरंगजेबाला मराठ्यांशी झुंज देत 7 वर्षे दक्षिणेत मुक्काम करावा लागला. अखेरीस अपयश घेऊन येथेच त्याचा मृत्यू झाला. या काळात ताराबाई आणि शिवाजी कोल्हापूर यांचा मुक्काम अधिकतर पन्हाळ्यावरच होता. 1705 मध्ये मराठी फौजा नर्मदा ओलांडून माळवा प्रांतात शिरल्या आणि मोगल फौजांना त्यांनी पराभूत केले. जिंकलेल्या प्रांतांमधून चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करून ताराबाईंनी स्वराज्याची तिजोरी आर्थिकदृष्ट्या बळकट केली. शाहू मुघलांच्या कैदेत असताना ताराबाईंनी आपला पुत्र शिवाजीचा विशाळगड येथे राज्याभिषेक करून त्याच्या नावाने राज्यकारभार पाहू लागल्या. त्यांनी सैन्याधिकाऱ्यांची नेमणूक करून औरंगजेबाला खुले आव्हान देत युद्ध सुरू केले. 1705 मध्ये मराठ्यांनी पन्हाळा मुघलांकडून जिंकून घेतला. त्यानंतर ताराबाईंनी पन्हाळा ही मराठा राज्याची राजधानी केली. दक्षिणेतील मोगलांच्या सैन्याचे बळ कमी व्हावे म्हणून त्यांनी उत्तरेत व पश्चिमेकडे चढाई केली. 1700 ते 1707 पर्यंत मुघलांनी घेतलेले बहुतेक गड ताराबाईंनी परत मिळवले. औरंगजेबचा मृत्यू झाल्यानंतर शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून सुटून स्वराज्यात परत आले. ते तोतया नसून खरे शाहू आहे याची खात्री ताराबाईंनी करून घेतली. त्यानंतर शिवाजी महाराजांचे खरे वारसदार आपणच आहोत असा दावा शाहू महाराजांकडून करण्यात येऊ लागला. 12 ऑक्टोबर 1707 रोजी खेड कडूस येथे ताराबाई व शाहू महाराज यांच्यात लढाई झाली. ताराबाईच्या ताब्यात असलेले गड शाहू महाराजांनी मिळविले. ताराबाईंच्या पक्षातील योद्धे बाळाजी विश्वनाथ, चंद्रसेन जाधव, उदाजी चव्हाण, कान्होजी आग्रे खटावकर यांच्यासारखे मातब्बर सरदार मंडळींना शाहू महाराजांनी आपल्या बाजूला वळवून घेतले. 1714 मध्ये राजाराम यांची दुसरी पत्नी राजसबाई यांनी आपला मुलगा संभाजीला पन्हाळा येथे छत्रपतीच्या गादीवर बसवून ताराबाई व तिचा मुलगा शिवाजी यांना अटक केली. ताराबाईचा मुलगा शिवाजीचा 1727 मध्ये बंदिवासातच मृत्यू झाला. त्यानंतर पेशव्यांच्या मध्यस्थीने ताराबाई व शाहू यांची भेट झाली. तेव्हा शाहू महाराजांनी त्यांना सन्मानाने वागवले. त्यानंतर ताराबाई सातारा येथे राहण्यासाठी गेल्या. 1749 पर्यंत तिचे आणि शाहूचे संबंध चांगले राहिले. आपला नातू रामराजा याला दत्तक घ्यावे म्हणून ताराबाईंनी शाहूचे मन वळविले. शाहूच्या मृत्यूनंतर बाळाजी बाजीरावांनी रामराजाला साताऱ्याच्या गादीवर बसविले. त्याला आपल्या हातातले बाहुले करून सर्व सत्ता स्वतःच्या हाताने घेण्याचा ताराबाईंनी प्रयत्न केला. परंतु रामराजा पेशव्यांच्या सल्ल्याने वागत आहेत हे पाहताच त्यांनी तो खरा वारसदार नाही असे जाहीर करून एक नवीनच प्रश्न उपस्थित केला. 1750 मध्ये साताऱ्यात असता ताराबाईंनी रामराजास कैदेत टाकले. दमाजी गायकवाड आणि नासिर जंग निजाम यांच्या साहाय्याने त्यांनी साताऱ्याचा कारभार आपल्या हाती घेऊन पेशव्यांशी सामना सुरू केला.
पेशव्यांनी ताराबाईंशी गोडी गुलाबीने वागून रामराजाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. अखेर पेशव्यांनी ताराबाईंना कैद करण्यासाठी सैन्य पाठवले आणि त्या पेशव्यांना शरण गेल्या. 1760 मध्ये संभाजीच्या मृत्यूमुळे पुन्हा वारस हक्काचा प्रश्न उपस्थित झाला. या प्रश्नाचा निर्णय लागण्यापूर्वी पानिपतमध्ये पेशव्यांचा पराभव 1761 ला झाला. हे ऐकल्यावर बरे झाले असे पेशव्यांविषयी उद्गार काढून ताराबाई मरण पावल्या. ताराबाई हुशार राजकारणी व कारस्थानी होत्या. आपल्या विरुद्ध पक्षातील माहिती काढण्यासाठी त्यांनी स्वतःचे हेर नेमले होते. राजारामाच्या वारसा हक्कासाठी भांडून कोल्हापूरची वेगळी गादी निर्माण केली. शाही स्वराज्यात येण्यापूर्वी आपल्या कर्तबगारीने मराठ्यांचे नेतृत्व केले आणि मोगलांशी टक्कर दिली. धन्यवाद.